डॉक्टर बी आर आंबेडकर फाउंडेशनचे पुरस्कार जाहीर माजी मंत्री संजय बनसोडे यांना समता गौरव पुरस्कार तर प्रदीप नागापूरकर तरटे हाफीज घडीवाला यांना कृष्णाई पुरस्कार जाहीर या वर्षीच्या पुरस्काराची घोषणा फाउंडेशनचे अध्यक्ष बापूराव गजभारे आणि सचिव आकाश गजभारे यांनी संयुक्तरित्या पत्रकार परिषदेत दिली यावेळी या पत्रकार परिषदेस फाउंडेशनचे उपाध्यक्ष सतीश बनसोड कुलदीप चिकाटे पंढीरनाथ बोकारे संगरत्न खंदारे सतीश पांडवे मोहन गर्दनमारे साहेबराव सोनकांबळे राजू पारडीकर व आदी उपस्थित होते फाउंडेशन नांदेड हे आमच्या संस्थेच्या वतीने मागील तेवीस वर्षापासून समाजाच्या विविध अशा क्षेत्रात कार्य करणाऱ्या अनेक मान्यवरांना वेग वेगवेगळे पुरस्कार देऊन आम्ही गौरव करीत असतो पत्रकारिते क्षेत्रामध्ये मातोश्री कृष्णाबाई नागोराव गजभारे यांच्या स्मरणार्थ गेल्या तेवीस वर्षापासून कृष्णाई पुरस्कार पत्रकारिता पुरस्कार आम्ही देत असतो त्याचं स्वरूप म्हणजे राज्यस्तरीय आहे जिल्हास्तरीय आणि त्याचबरोबर एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समतागौरव पुरस्कार हा देखील त्यासोबत आम्ही देतो त्यामध्ये मग शैक्षणिक का असेल कार्य आरोग्य आरोग्य असेल सांस्कृतिक असेल वेगवेगळ्या राजकीय सामाजिक अशा अशा क्षेत्रामध्ये ज्यांचं काम नावलौकिक म्हणजे नावलौकिक आहे अशा व्यक्तीला आम्ही तो डॉक्टर बाबासाहेब नाकरांच्या नावाने पुरस्कार देत असतो आणि या पुरस्काराची परंपरा आम्ही मागच्या तेवीस वर्षापूर्वी सुरू केली आतापर्यंत अनेक मान्यवरांना या पुरस्काराने गौरविण्यात आलेलं आहे मग त्यामध्ये पत्रकार मोठमोठ्या चॅनलचे पत्रकार आहेत प्रिंट मीडियाचे पत्रकार आहेत आणि सामाजिक राजकीय वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर यांचा आम्ही यथोचित गौरव केलेला आहे आता हे संस्थेचं तेविसावं वर्ष आहे तर या वर्षाचे पुरस्कार आताच आम्ही या पत्रकार परिषदेत जा, जाहीर केले तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता गौरव पुरस्कार राज्याचे माजी मंत्री आणि उदगीरचे विद्यमान आमदार संजय बनसोडे यांना या आम्ही यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गौ समता पुरस्कार या ठिकाणी जाहीर केलेला आहे तसेच कृष्णाई पत्रकारिता पुरस्कार पत्रकार आणि सामाजिक क्षेत्रात काम करणारे आमचे मित्र ज्यांचं नांदेड एज्युकेशन सोसायटीत कार्य आहे कामगारांसाठीची त्यांचा लढा आहे चळवळ आहे पत्रकारितेत आहे असे अनंतराव नागापूरकर यांचे चिरंजीव मोठा वारसा मिळालेले प्रदीप नागापूरकर यांचं एक काम गेल्या वीस पंचवीस वर्षापासून आम्ही या शहरात बघतो त्यांना यावर्षी आम्ही कृष्णाई पत्रकारिता पुरस्कार जाहीर केलेला आहे तसेच दुसरे आमचे पुरस्कार प्राप्त मान्यवर राम तरटे या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना आपण गेल्या चार पाच वर्षापासून पत्रकारितेसोबत त्यांचं दुसरं रूपसुद्धा आपल्यासमोर येत आहे एक ग्रामीण कथाकार म्हणून ते वेगवेगळ्या महा महाविद्यालय असतील शाळा असतील किंवा अनेक संस्थेतर्फे त्यांना नांदेड जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रभर त्यांना या ठिकाणी बोलवून त्यांचं त्या ग्रामीण कथा त्यांच्या सगळ्या विद्यार्थ्यापुढे सगळ्यापुढे त्यांना मांडण्याचं या ठिकाणी संधी मिळत आहे त्यांच्यामधला जो सुप्त गुण होता तो यानिमित्ताने पाच वर्षापूर्वी पुढे आला आपल्या सगळ्यांच्या तर रामतर्टे यांना आम्ही कृष्णाई पुरस्कार यावर्षी दिलेला आहे आणि एक विद्यार्थी पुरस्कार जो असतो प्रज्ञावंत विद्यार्थी पुरस्कार त्यावेळेस शीतल संतोष गोमस्कर आंबेडकर नगरची विद्यार्थिनी आहे अतिशय गरीब कुटुंबातील तिला यावर्षी प्रज्ञावंत विद्यार्थी पुरस्कार या ठिकाणी आम्ही दिलेला आहे घडीवाले हां ग्रामीणसाठी हाफिज ॲडव्होकेट आहेत त्यात सध्या वकिली करतात कंदार घडीवाले नाही हाफिज घडीवाला म्हणून सगळ्यांनाच परिचित असलेलं नाव आहे मोठा पत्रकार आहे तीस पस्तीस वर्षापासूनची त्यांची पत्रकारिता आहे त्यांना यावेळेस आम्ही ग्रामीणमधून त्यांना निवडलेलं आहे